हे बघा, हा आपण आता रानातून पुनर्नवा आणलेला आहे. या पुनर्नव्यासाठी हे बघा, हे तुम्हाला परत दाखवतो मी. हे पाय, पांढरुकं जांभळं ज्याला फूल येशील, थोडं थोडं जांभळी छटा असणारं तो आहे लाल पुनर्नवा. आणि ज्याला पांढरं फूल राहीन तो आणि पोपटी रंगाचा ज्याचे पानं राहतील तो आहे पांढरा पुनर्नवा. आणि डार्क जो असतो हा डार्क असणारा हा लाल पुनर्नवा. याच्यामध्ये काही पांढऱ्या पुनर्नव्याचे सुद्धा डांगा असतील, शोधावं लागतील त्या. तर हे बघा, हा जो आहे हा आहे पांढरा, त्याची दांडी पूर्ण हिरवी असते एकदम पोपटी रंगाची. आणि हा आहे पांढरा आणि हा आहे लाल पुनर्नवा. तर हे झाली पुनर्नव्याची ओळख. जमीनवर पसरतो हा चांगला दोन ते तीन फूट चार फूटपर्यंत. याच्या मुळाचा बी उपयोग केला जाते. मी याच्या पहिले बी टाकला, पण आज मी याच्यापासून भजे आणि वडे कसे बनवायचे हे सांगतोय. तर याच्यासाठी आपल्याला पाहिजे हे मुंगाची डाळ, उडदी मुंगा डाळ घेऊ शकता तुम्ही, जी आम्ही पहिले मिक्सरमधून काढून ठेवलेली आहे. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घ्यायचा असा, आणि बेसन घ्यायचा आहे. वड्यामध्ये कांद्याची आवश्यकता राहत नाही, पण जर टाकायचं टाकू शकता. हिरवी मिरची, लसण वगैरे टाकून हे तुम्ही हे सर्व साहित्य घ्यायचं. आणि हा पुनर्नव्याचे अलग अलग पानं घ्यायचे आणि ते पानं पूर्ण या जास्ती म्हणजे जेवढी डाळ असेल त्याच्यापेक्षा डबल हे पानं असले पाहिजेत. जेवढी तुम्ही डाळ भिजवसाल त्याच्यापेक्षा डबलमध्ये हा पुनर्नवा असला पाहिजे. तर चला आता पुढे आपण याची पुढची रेसिपी तयार करू आपण आणि तुम्हाला दाखवू की याचे वडे आणि बेसनापासून भजे, वडे आणि भजे दोन्ही गोष्टी या पुनर्नव्याच्या तुम्ही बनवू शकता. हे पूर्ण पहिले पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून धुवायचं आहे त्याने. थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून याच्यातला निर्जंतुकरण या मिठामध्ये होऊन जाते. हे बाहेरचं जे काही याच्यामध्ये बाहेर किडा किटकुल असतो तो किटकुल पूर्ण निघून जाते. म्हणून पहिले मिठाच्या पाण्याने हे पानं धुवून टाकायचे आणि एखाद्या चाळणीमध्ये किंवा ज्याच्यावर पाणी गळील अशा ज्या पानं टाकून द्यायचे, जेणेकरून पाणी पूर्ण झरू द्यायचं आहे. पाणी पूर्ण झरलं की नंतर आपल्याला ते सर्व मिश्रण एकामध्ये करायचं आहे. तर पूर्ण पहिले पानं जे तोडले आपण पूर्ण ते पानं आपण झरू दिलेले आहेत.
वले टाकले तिथे.
हां, त्याच्यानंतर हे पानं जे आहे पानं पूर्ण झरून जातील. झरल्यानंतर आपण जे इथं डाळ केली त्याच्यामध्ये सर्व लसण वगैरे सर्व मटेरियल टाकलेलं आहे आणि हा सांबार कोथिंबीर वगैरे त्यात टाकला आपण. आणि लागते याच्यामध्ये चटणी वगैरे हे सर्व टाकून द्यायचं. आता याच्यात थोडा चिकटाव आला पाहिजे. आपण याच्यात बेसन सोडलेलं आहे बा, जेणेकरून त्याला चिकटाव आणि पकड येईल. आणि या पद्धतीनं आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे.
मित्रांनो पहा, आता आपण हे सर्व सामग्री आणलेली आहे आणि हे पानं आपण घेतलेले आहेत. हे पानं या डाळीमध्ये आपण जे सर्व मटेरियल पहिले टाकलेलं आहे याच्यामध्ये हलक्या हाताने एकजीव करायचे आहेत. हे आपण पानं पहिले मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि हे मुंगाचे दोन प्रकारचे बनवायचे होते आम्हाला, म्हणून काही आम्ही छिलटे मिक्स केलेले आहेत. आणि हा जो मुंगाचा वरचा छिलटा निघालेला आहे याच्यामध्ये फायबर जास्ती प्रमाणामध्ये असते, म्हणून आपले हे सुद्धा फेकायचे नाही आहे आणि हे सुद्धा फायबर म्हणून याच्यात आपल्याला टाकून द्यायचे आहे. कारण की आपण पहिले यासाठी काढलं होतं की बगऱ्याचे बनवायचे होते आणि हे दुसरे आपण वडे ज्याच्यामध्ये फायबर आपण मिक्स जास्त करत आहोत असे काढलेले आहेत. तर हे पूर्ण छिलटासुद्धा आपण टाकलेला आहे. हे पूर्ण आता एकजीव करून घेणार आहोत. पूर्ण हे पाण्यासहित एकजीव करून घ्यायचे आहेत पाला आणि हे डाळ वगैरे याच्यामध्ये पहिले आपण मीठ वगैरे जे असं टाकायचं होतं टाकून दिलं, लसूण वगैरे सगळं. आता हे तेलामध्ये मस्त याला आपण काढू. आणि हे पाहता पुनर्नव्यापासून नैसर्गिकरित्या बनलेले वनस्पतीचे जे पुनर्नवा नावाची वनस्पती आहे हे पचण्यामध्ये फार जोरदार असते. त्याच्यानंतर लिव्हरसाठी, किडनीसाठी आणि शरीरामध्ये कुठे सूज असेल याच्यासाठी फार उपयोगी आहे. म्हणून एक वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला वनस्पत्यापासून ज्या जंगली भाज्या आहेत त्या भाज्या आपण अलग अलग पद्धतीनं कशा पोटात जाते. रोज रोज आपण भाजी नाही खाऊ शकत, म्हणून कधी याचे भजे बनवायचे, कधी याचे वडे बनवायचे, कधी याचे धपाटे बनवायचे, अशा अलग अलग प्रकार आपण याचे करू शकतो. याच्यामध्ये थोडंसं बेसन सोडायचं जेणेकरून याला चिकटावा येईल. वड्याची सामग्री. तर आता हे पहिले आपण काय करतो, वडे असं बनवून कढईमध्ये मस्त हे वडे आपले आता पुनर्नव्याचे वडे आणि हे असे असं बनलेले आमचे वडे. आता हे बघा, पहिले असे काढून घ्यायचे गोळे आणि त्याच्यानंतर परत त्याला चपटे केल्यानंतर परत आपल्याला दुसरी दोन वेळ तळून घ्यायची, म्हणजे चांगल्या प्रकारानं मस्त खरपूस हे बनतील. तर हे मित्रांनो, असे तुम्ही जंगला रानभाजीपासून बनलेले पुनर्नव्याचे वडे. तर चला आपण पाहूया याची कशी पद्धत बनलेली आहे. तर एकदम बढिया, एकदम मस्त जोरदार आणि पचण्याला सुद्धा चांगला जबरदस्त राहील हा. हे आम्ही आता दोघे मिळून खाता वडा, हिला सुद्धा चालवतो मी. हे बा हे बा हे बा हा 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 असा प्रेम असू द्या मस्त टिकाऊ. आणि वडे खा आणि खुश राहा. चला परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि एक नवीन रेसिपी घेऊन, जंगली वनस्पतीपासून बनलेली रेसिपी. ठीक आहे, तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.